श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माणूस जन्माला आल्यावर 1.25 महिना विटाळ का पाळला जातो आणि त्याचं निधन झाल्यावर 14 दिवस सूतक का पाळलं जातं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर सूतक का पाळतात? गेलेल्या व्यक्तीच्या प्रित्यर्थ त्या व्यक्तीनं आपल्याकरता जे अहोरात्र काबाड कष्ट केले, हाडाची कांड केलीत, त्यांनी आपल्यासाठी रक्त आटवलंय, त्यांनी देह झिजवलाय, त्या व्यक्तीनं आपल्यासाठी जसाचा तसा प्रपंच आपल्या ताब्यात दिलाय. त्यामुळं आपण काहीही केलं तरी त्या व्यक्तीचं ऋण हे फेडू शकत नाही. म्हणूनच 10व्या दिवशी आपण मुंडन करतो असं शास्त्र सांगतं. तर दशक्रियाविधी दिवशी आपल्याकडून भाताचं जे पिंड आपण करतो ना, 3 पिंड असतात, ते सत्व, रजो आणि तमो या त्रिगुणात्मक बाधेचं ते प्रतीक असतं. आता त्या भाताच्या 3 गोळ्याबरोबर आपण एक दगड पण ठेवतो. तर ते दगड का ठेवतो अगोदर ते पाहूया. ज्यावेळेस स्मशानात प्रेत ठेवतो त्यावेळेस त्या प्रेताला पाणी पण पाजण्यात येतं आणि पाणी पाजल्यानंतर खांद्यावर मटका घेऊन जो कोणी पुरुष पाणी पाजतो तो 3 वेळा त्यांना फेऱ्या मारतो, काही ठिकाणी 5 वेळा मारतात. तर प्रत्येक फेरीगणी एक दगड घेतला जातो, एक अश्व, आणि तो मटक्याला छिद्र पाडलं जातं. नंतर मग तो मटका मृताच्या पायथ्याशी ठेवला जातो आणि तो तसाच खाली टाकला जातो, म्हणजे तो फोडला जातो घडा. आणि नंतर बोंब मारतात. जुनी माणसं असं सांगतात की ज्यावेळेस आपण प्रेताला तो घडा घेऊन प्रदक्षिणा मारतो, फेरा मारतो, त्यावेळेस मागं वळू नका, कारण त्याचा अर्थ असा होता की आता तुमचा आमचा संबंध संपला, तुम्ही जाऊ शकता. आणि बोंब का मारतो तर त्याचा अर्थ पण तोच आहे, आमचा संबंध संपला. तर घडा फोडला म्हणजे काय, तर तुमचा आमचा संबंध संपला. परंतु जो घडा फोडताना जो दगड वापरलेला असतो ना, तो तसाच तिथे ठेवला जातो आणि जे 3 गोळे असतात ना त्या ठिकाणी तो दगड म्हणजे तो अश्व ठेवला जातो असं शास्त्र सांगतं. तर आता आणि काय शास्त्र सांगतं, तर तो अश्व असतो म्हणजे तो दगड असतो ना, तो अश्वात प्रवेश करतो आणि 10 दिवस तो अश्व आपल्या घराबाहेर ठेवला जातो, म्हणजे त्या अश्वात तो आत्मा असतो. परंतु जर का त्या पिंडाला कावळा शिवला तर आत्मा बाहेर पडतो. मुळात पिंडाला कावळा शिवल्यानंतर आत्मा बाहेर येतो, म्हणजेच त्यावेळेस अश्व असतो तिथं आणि पिंडाला कावळा शिवतो त्यावेळेस तो आत्मा बाहेर येतो. तर अश्वाला म्हणजे पिंडाला कावळा शिवल्यावरच आत्मा का बाहेर होतो असं तुमच्या मनात प्रश्न पडला असेल. कारण काही लोक हे आस्तिक असतात आणि काही नास्तिक असतात. ते म्हणतात की पिंडालाच कावळा शिवल्यावर आत्मा कसा बाहेर येईल, तर त्याचं एक कारण आहे.
श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी असं म्हटलं जातं. मुळात पिंडालाच का कावळा शिवला जातो, तर त्याचं उदाहरण आपण पाहूया. राम, सीता आणि लक्ष्मण ह्या ज्यावेळेस 14 वर्षे वनवासाला गेले होते ना, त्यावेळेस त्यांनी शरयू नदी पार करून चित्रकूट पर्वतावर त्यांचा वास होता. रामाने स्नान केलं आणि त्यांनी एक यज्ञाचा आरंभ केला होता. त्यावेळेस राम आणि लक्ष्मण हे दोघेही ते यज्ञाला तिथे होते, परंतु सीता माता तिथे नव्हती. आकाशातून एक गंधर्व जात असताना त्यांनी पर्णकुटीत सीतामातेला पाहिलं आणि त्यांच्या अंतःकरणाला कामविकार करण्याची जागृता आली. त्या गंधर्वाने स्वतःचं रूप टाकून एका कावळ्याचं रूप धारण केलं व तो मायावी कावळा सीतामातेच्या खांद्यावर येऊन बसला. सीतामातेंना तो छेड काढू लागला, म्हणजे सीतामातेच्या अंगावर बसून तो त्यांची छेड काढू लागला. मातेनं प्रभू श्रीरामाचा धावा केला, प्रभू धावा, लक्ष्मण धावा, परंतु त्या काही केल्या त्यांना, कारण प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण हे तिथं काय करीत होते, यज्ञ करीत होते, त्यामुळे त्यांना यज्ञ सोडून येता आलं. परंतु प्रभू श्रीराम जरी यज्ञात बसले होते तरी त्यांना अंतःकरणातून कळले की सीतामाता आपला धावा करत आहे आणि एक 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 गंधर्व राक्षस सीतेची छेड काढत आहे, जो कावळा झाला हे त्यांना अंतःकरणातून जाणलं, कळलं. मग प्रभू श्रीरामांनी एक गवताची काडी उचलली आणि त्याचे शस्त्र बनवले आणि ते कावळ्याच्या दिशेने फेकले. फेकले असताना त्या गंधर्वाला माहीत होते की प्रभू श्रीराम हे एक वचनी होते, एक पत्नी होती. ज्यावेळेस ते शस्त्र कावळ्याच्या दिशेने फेकले जात होतं त्यावेळेस कावळ्याला आपली चूक ही कळून आली आणि त्यांनी धावा केला. धावा केल्यानंतर सर्वप्रथम कावळा म्हणजेच तो मायावी कावळा ब्रह्मदेवाकडे गेला आणि त्यांना सांगितलं की मी सीतामातेची छेड काढली, ज्या आपल्या माता आहेत, माझ्याकडून हे कार्य म्हणजे नकळत घडलं, मला क्षमा करा म्हणले आणि हे जे काय प्रभू रामांनी माझ्याकडे शस्त्र फेकले त्यापासून मला वाचवा. परंतु ब्रह्मदेवाने त्यांना सांगितलं की हे मी करू शकत नाही, तू ज्यांची चूक केली त्यांना तू प्रभू श्रीरामाची माफी माग, ते नक्कीच तुला मदत करतील. त्यावेळेस तो मायावी कावळा प्रभू श्रीरामाकडे आला आणि त्यांना म्हणाला, हे देवा, माझ्याकडून चूक झाली, मला माते समान असलेल्या त्या मातेची मी छेड काढली, माझ्या मनात कामवासना निर्माण झाली आणि माझ्याकडून ही चूक घडली, मला जीवनदान द्या. त्यावेळी प्रभू श्रीराम म्हणले की एकदा का शस्त्र सुटलं तर ते मागं घेता येत नाही.
परंतु मी तुला क्षमा केली आहे व तो शस्त्र मी तुझ्या डाव्या डोळ्यात सोडत आहे, म्हणजे डाव्या डोळ्यावर त्या शस्त्राचा वार होईल. त्यावेळेस त्या शस्त्राचा वार कावळ्याच्या डाव्या डोळ्यावर झाला, त्यामुळं कावळ्याला डाव्या डोळ्यातून दिसत नाही असं सांगितलं जातं. तर हे झालं. नंतर त्यावेळेस प्रभू श्रीरामांनी त्या कावळ्याला शाप पण दिला की हे कावळ्या, जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत कावळ्याच्या योनीमध्ये एका डोळ्यानं, कावळ्याची योनी एका डोळ्यानं पूर्ण आंधळी राहील. आणि आजही तो कावळा शाप भोगतो. तो कावळा म्हणजे कोण? गंधर्व. तो म्हणाला, प्रभू श्रीराम, शिक्षा ही मी एकट्याने केली, परंतु संपूर्ण कावळ्या जातीला तुम्ही त्याची शिक्षा देऊ नका. ह्याच्यावर काहीतरी उपाय सांगा आणि मला उशस शाप द्या, म्हणजे मला माफ करा, ह्याच्यावर काहीतरी उपाय सांगा. त्यावेळेस प्रभू श्रीरामांना त्या कावळ्याची म्हणजे कीव आली आणि त्यांनी असं सांगितलं की ज्यावेळेस या पृथ्वीवर एखाद्याचा मृत्यू होईल त्यावेळी 10व्या दिवशी पिंडाला कावळ्याने जर स्पर्श केला तर त्या व्यक्तीला गती प्राप्त होईल. हा वर त्या कावळ्याला दिला. म्हणूनच असं म्हणतात की दशक्रिया विधी दिवशी प्रभू श्रीराम यांची आज्ञा म्हणून पिंडीला कावळा हा शिवतो. हे त्यामागचं शास्त्र सांगितलं आहे. आता वर्ष श्राद्ध का करतात हे पण पाहूया. मेलेला आत्मा हा 14व्या दिवशी मृत्यूलोकाचा निरोप घेतो, म्हणजे ह्या पृथ्वीचा निरोप घेतो आणि तो यमलोकाच्या दिशेने चालायला लागतो. आत्मा हा अमर आहे. 13व्या दिवशी झाला की 13वा 14व्या दिवशी गोड पोरी करतात. त्याच दिवशी 12व्या दिवशी तो निघतो. पृथ्वीलोक ते यमलोक ह्या 86 योनी एवढं अंतर पार करायचं असतं. ते पार करण्यासाठी तो आत्मा 13व्या दिवशी म्हणजे दिवसाच्या दिवशी 12 वाजता हा प्रवासाला निघत असतो आणि तो पायीच प्रवास हा करत असतो. तर यमलोकात मार्गस्थ होत असताना त्यांना 47व्या दिवशी खडतर प्रवास करावा लागतो. नंतर त्याला काहीतरी आठवते, म्हणजे काय, ह्या प्रवासाच्या वेळी त्यांना त्याची मुले आठवतात, पत्नी आठवते, नातवंड आठवतात, परंतु आता त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून तो तसंच त्या ठिकाणं म्हणजे त्या ठिकाणाहून पुढच्या ठिकाणाला मार्गस्थ हा होत असतो. त्याला त्या मार्गात आपण जे काही पाप केले, पुण्य केलं, त्यानुसार त्याला फेड ही होत असते. त्या आत्म्याला त्याची फेड करावी लागते. नंतर वर्ष झालं, वर्ष म्हणजे वर्ष श्राद्धाच्या दिवशी दुपारी 12 वाजता तो आत्मा यमनगरीमध्ये पोहोचतो. म्हणूनच ज्यावेळेस वर्ष श्राद्ध होतो त्या तिथीला 12 वाजता आत्मा हा यमलोकात हा प्रवेश करत असतो. म्हणूनच वर्षश्राद्ध हा तारखेवर न करता तिथीवर करावे, हे लक्षात घ्या. वर्षश्राद्ध दिवशी 12 वाजता तो आत्मा यमनगरीत पोहोचतो. त्यावेळी खाली वर्षश्राद्ध हे होत असतं. त्या व्यक्तीला जाऊन एक वर्षानंतर त्याचा जर आता पुढचा प्रवास, वर्षश्राद्ध झाल्यानंतर पुढचा प्रवास सुखाचा किंवा दुःखाचा व्हायचा हे आपल्या हातात असतं. त्यामुळे वर्षश्राद्धाच्या दिवशी अन्नदान, पूजन, भजन हे केले पाहिजे. म्हणूनच वर्षश्राद्धाच्या दिवशी काही जण हे विधी करत असतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, नाशवंत देह जाणार सोडून. आपला देह हा नाशवंत आहे, तो सोडून जाणार. म्हणून तुम्ही क्षणोक्षणी याचाच विचार का करता? कारण भव सागर तरून जाण्यासाठी क्षणाचा विचार करायची काहीही गरज नाही. आता आपण मनुष्य म्हणून जन्माला तर आलोत, परंतु आता काय करायचं, आपलं काम काय आहे, आपण काहीतरी केलं पाहिजे ना. जन्माला तर आपण आलोत, आपली काहीतरी जबाबदारी आहे ना, आपल्यावर काहीतरी ऋण आहे ना. तर कुटुंबाचं ऋण आहे आपल्यावर, सामाजिक ऋण आहे, पित्राचं ऋण आहे. हे तीन प्रकारचे ऋण माणसाला जन्माला आल्यानंतर होत असतात. त्यामुळं पहिल्या प्रथम आपल्याला कुटुंबाचे ऋण फेडायचं असतं. तर आपण ज्या कुटुंबात राहत असतो ना, तिथं कितीही टेन्शन असू द्या, माणूस म्हटलं की टेन्शन आलंच. तर यावेळेस आपण ज्या समाजात राहतो ना, त्या समाजात पुरुष मंडळींना टेन्शन बरंच असतं. तर पुरुष मंडळी ज्यावेळेस कामाला जातात, ऑफिसमध्ये जातात, त्यावेळेस त्यांचं टेन्शन त्यांनी ऑफिसमध्ये सोडून यावे. उंबऱ्याच्या आत त्यांचं टेन्शन आणू नये. ते जर टेन्शन उंबऱ्याच्या आत आलं तर आई, वडील, बायको, मुलं याला त्या टेन्शनामुळं त्यांचं मानसिक संतुलन बिघडत असतं. त्यामुळं सर्व कुटुंबाला त्याचा त्रास होतो. त्यामुळं त्यांचं जर कुटुंबाचं ऋण जर फेडायचं असेल तर त्यांना हे टेन्शन देऊ नका. दुसरं म्हणजे सामाजिक बांधिलकी जपत असताना काळ बदलला आहे असं जरी आपण म्हटलं म्हणजे काळानुसार आपल्याला बदलायलाच पाहिजे. पूर्वी खूप पाऊस पडायचा, आता पाऊस कमी पडतो. ओढे नाले पूर्वी भरायचे, आता नद्याचं पाणी आटवलं आहे. म्हणजेच पूर्वी आई आणि वडिलाचं निधन झाल्यानंतर त्यांची जी रक्षा असतात ती पाण्यात विसर्जित केली जाते. परंतु आता ह्या वैज्ञानिक जगात म्हणजे आत्ताच्या काळात नद्या, नालं, ओढं ह्याला आपल्याला पाणी दिसतच नाही. मग त्यांची रक्षा आपल्याला विसर्जित करता येत नाही. तर आपण काय करतो, तळ्यात जाऊन आपण त्यांची रक्षा धरणात जाऊन विसर्जित करतो. परंतु तुम्ही तसं करू नका. त्यानं काय होतं, पाणी ही प्रदूषण तर होतंच, त्याशिवाय एक करायचं, ती रक्षा एकत्र करायची. एकत्र केल्यानंतर एक खड्डा खांदून ती रक्षा तुम्ही त्यात टाका आणि त्याच्यावर एखादं झाड नक्कीच लावा. ते झाड लावल्यानंतर आपण जेव्हा आपल्या पिढ्या किंवा आपण त्या झाडाखाली ज्यावेळेस बसू त्यावेळेस तुम्हालासुद्धा तुमच्या आई आणि वडिलांचा मायेच्या हळूवार गार स्पर्श तुम्हाला नक्कीच जाणवेल. काही काही मंडळी असं म्हणतात की असं केल्यानंतर म्हणजे त्यांना अंधश्रद्धा असते की असं दारात केलं की ते आपल्या मागं लागतात, म्हणजे भूत प्रकार असतो ना त्या टाईप काहींना वाटतो. परंतु माणूस गेल्यानंतर तो कधीच माघारी येत नाही आणि तो कुणीही बघत नाही, कारण हा सर्व आपल्या मनाचा वहेम असतो. त्यामुळं आत्मा हा अमर आहे, परंतु माणूस एकदा मेल्यानंतर तो कधीच माघारी येत नाही. त्यामुळं तुम्ही असं करू नका. तिसरं म्हणजे पितृऋण. आपल्या पितरांचं ऋण फेडण्यासाठी आपल्याला असं सांगितलं जातं की रोज दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला पितृप्राप्तीसाठी एक मंत्र आपल्याला नित्यसेवेत दिला आहे, तो रोज आपलं देव पूजायच्या आधी तो नक्कीच म्हणा. पितृस्रोत मंत्र आहे, बाह्य शांती सूक्त, हे नक्कीच म्हणा. ते पितराचं ऋण फेडण्यासाठी नक्कीच तुम्हाला उपयोगात पडेल. तर आज आपण पाहिलं आहे, ती माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.